मिशनला पाठिंबा देण्यासाठी शिवसेना पक्ष पक्षप्रमुख उद्धव ठाकरे येथे उपस्थित आहेत जे उद्धव ठाकरे उपस्थित असतात ती लढाई आपण नक्कीच जिंकतो सुभाष देसाई साहेबांनी सगळ्यांच्या पेन्शनचा हिशोब काढलेला आहे मला किती पेन्शन मिळणार हे पण त्यांनी आता मला सांगून टाकलेलं आहे मिलिंद नार्वेकर नवीन आमदार आहेत त्यांची पेन्शन सुरू झाली पण आमच्या पेन्शनपेक्षा आम्हाला जे समोर हा जो तमाम मराठी माणूस बसलेला आहे त्याच्या पेन्शनची चिंता सगळ्यात नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांना किती पेन्शन मिळणार हे जेव्हा सुभाष देसाई सांगत होते तेव्हा माझ्या मनात आलं हे का पेन्शन वर लागतात का ह्यांची पेन्शन गौतम कडून येते आम्हाला आमच्या हक्काची पेन्शन पाहिजे अरे माता आवाज ये तो है रे नरेंद्र मोदी का एक नारा होता अच्छे दिन आएगी हमको हमारे पुराने दिन पुराने दिन चाहिए और पुरानी, पुरानी पेंशन चाहिए तो मित्रों ये आपले एक गुण आशीष ठेवा <laughs> कोणाच्या बापाची हिंमत नाही तुमचे हक्क हिरावून घेण्याचे आणि तुमची <laughs> उपस्थित आहे आणि शिवसेनेनं कायम कामगारांच्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी संघर्ष केला लढे दिलेले आहेत <laughs> आणि हा कोणताही लढा कामगारांचा अपयशी ठरला नाही आम्ही सतत हे लढे जिंकत आलो म्हणून हा महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट आज टिकून आहे हे एकजूट असेच ठेवा आपलं सरकार येत आहे आपला मुख्यमंत्री होतोय आणि आपल्या मनातला मुख्यमंत्री व्यासपीठावर झाल्याशिवाय राहणार नाही सांगतो आणि तो आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र